माय आला की या प्राचीचा फोन, बघू तरी काय म्हणते. हॅलो.
हॅलो.
हा.
काय करते Granthali?
काय नाही, बसले होते.
हा.
हा, बोल ना.
मला तर ऐकायला भेटलो तुला पाहुणे पाहायला आले म्हणून.
हो, पाहायला नाही आले अजून, येणार आहेत पाहायला.
हा.
हा.
तयारी केली का व्यवस्थित?
काहीच नाही केली यार.
हा, तर मग आपण करू दोघी मिळून.
ठीक आहे, करूयात आपण प्रॅक्टिस.
हा, ठीक.
हां, तुम्हाला क्वेश्चन्स विचार, मी त्याचे आन्सर्स देते.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चल.
हां.
विचारू का?
हो.
तुझं नाव काय Granthali?
माझं नाव Granthali, पण मला सगळे शेजारचे वगैरे ना ग्रंथी ग्रंथी म्हणून बोलवतात. आणि माझी इन्स्टाची ID आहे क्यूट ग्रंथू.
ते मला तुला विचारायचं होतं म्हणायचं. बरं जाऊ दे, तुला करायला काय आवडतं?
मला आहे ना गावामध्ये बोंबलत हिंडायला खूप आवडतं.
होय का?
हो, मी दिवसभर बोंबलतच हिंडत असते.
हा.
हो.
तुला मग मैत्रिणी वगैरे आहेत की नाहीत मग?
मला मैत्रीण नाही, पण मला खूप मित्र आहेत. झेंड्या, गेंड्या, धोंड्या, चिंक्या, पिंक्या.
हे असे आन्सर बघून का नाही ते येणारे पाहुणे पळून जातील की मग. हं?
हां,
हे हा
परत परत बोलते, परत बोलते, परत बोलते, परत बोलते.
हा नको म्हणू.
माय काय.